तर माशांचे बरेच प्रकार आहेत, अगदी भरपूर असे माशांचे प्रकार आहेत, पण सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत वयस्कर लोकांना खाण्यासारखा जर मासा असेल तर ती म्हणजे कोळंबी. याचं कारण असं की कोळंबीमध्ये काटा नसतो, अगदी सहज अगदी लहान म्हणजे नुकतंच खायला मच्छी खायला मासे खायला शिकलेलं मुलं असतं त्यालासुद्धा हे खायला खूप सोपे आहेत. तर इथे मी कोळंबी घेतले, बघू शकता अर्धा किलो कोळंबी आहे. त्याला तिच्याकडून मी स्वच्छ करून आणली होती. घरी आणल्यानंतर तीन चार पाण्याने धुवून घेतली. मधला जो काळा धागा असतो तो काढून घेतलेला आहे आणि याला फक्त मीठ, मालवणी मसाला आणि हळद एवढंच चोळून ठेवलेलं आहे. अगदी एक दोन तीन तास ठेवलं तरी चालेल. अगदीच तुम्हाला वेळ नसेल तर निदान पंधरा वीस मिनटं तरी ठेवा, पण जास्त जेवढं जास्त दिव वेळ ठेवाल तेवढंही छान मुरतं आणि चव छान लागते याची. तर बघू शकता मस्त असं हे माशाचं कालवण मी केलं आहे, अगदी कोळंबीचं कालवण म्हणा, तर खूप छान होतं खायला, अगदी चवीला छान लागतं. लहान मुलांना, वयस्कर लोकांना खायला चांगलं आहे आणि याच्यात अजिबात काटा नाही, पटकन होणार आहे. तर कोळंबी किती शिजवायची, मा कोळंबीला किंवा माशाला, कुठल्याही माशाला मसाला कुठला वापरायचा हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे तुमच्याशी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथं हे जे कोळंबी जे आहे ती मी दोन दिवसापूर्वीच आणली होती, त्याला असं हळद मीठ लावून ठेवले. ही जर कोळंबी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवली तर अगदी आठवडाभर छान राहते ही, ती अजिबात काही होत नाही. फक्त बनवायच्या आधी तुम्ही तासभर बाहेर काढून ठेवा, जेवढी मुरेल तेवढी कोळंबी चवीला होते, रस्सा खूप छान होतो. याचं फ्राय करू शकता, रस्सा करू शकता तुम्ही. तर इथे मी आज कालवणच केलं आहे, बाकी फ्राय वगैरे मी करणार नाही आहे, कालवणच करणार आहे, रस्सा म्हणू शकता तुम्ही. तर खूप मस्त असा होतो, एकदा नक्की करून बघा. तर मी पातेलं घेतलं आहे. आता त्या तुम्ही कुठल्याही थोडंसं उंचसर भांड्यामध्ये करायचं म्हणजे शिजलं जातं पटकन, कारण कोळंबी जी आहे ती जास्त शिजवायची नाही आपल्याला, पण जास्त उकळी आली की गॅस लगेच बंद करायचा असतो. तर तेल घेतलं मी आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता तो घातला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी मसाला तुम्हाला मी इथे दाखवलेला नाही, पण वाटलेला तेवढंच दाखवलं आहे. तर मसाल्यामध्ये काय घ्यायचं, फक्त इथे कोथिंबीर, ओलं खोबरं आणि लसूण आणि थोडंसं चिंच घ्यायची. हे बघा इथं हा वाटलेला मसाला मी जे मी घेतलं होतं साहित्य ते दाखवण्यासाठी काढलं होतं, पण व्हिडिओ माझा स्किप झाला. तर हे वाटून घेतलेलं फक्त ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण, लसणाच्या अर्धा पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं आणि लसूण आणि एक दोन तीन चमचे होईल एवढं चिंच वाटून घेतलेली आहे मी. याच्यामध्ये बारीक असं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण घालायचं त्याच्यामध्ये.
वाटणही छान परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. आता माशाच्या कालवणामध्ये कुठल्याही माशाचं कालवण करत असाल तर त्याला तुम्ही वरून कुठलाही गरम मसाला किंवा धने जिरे पूड अजिबात वापरायची नाही. आपण फक्त मालवणी मसाला वापरायचा. हे बघा, इथे मी लाल तिखट आणि मालवणी मसाला दोन्ही वापरले. लाल तिखट म्हणजे थोडीशी तरी येण्यासाठी वापरलं आहे आणि बाकीचं तिखटासाठी म्हणा तर मालवणी मसाला वापरला आहे. छान असं परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे हे, कारण मसाल्याचा कच्चा वास पूर्णपणे गेला पाहिजे तर तुमचा माशाचं कालवण आहे ते छान होतं. आता कोळंबीला मी मीठ लावलं होतं, फक्त बाकीचं रश्श्यासाठी थोडंसं मीठ घातलं. छान परतून घ्यायचा हा मसाला. बघू शकता तुम्ही तेल छान सुटलंय. याच्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही, कारण तसं असेल तर मग खोबऱ्याचा जरासा वास येतो आणि मग माशाचं कालवण खायला चांगलं लागत नाही. आता हे कोळंबी जे मी मॅरिनेट करून ठेवली होती ते घालून घेते. इथे मी अर्धा किलो कोळंबी आणली होती, ती तिच्याकडून सोलून घेतली आणि घरी आल्यानंतर तिला सा स्वच्छ साफ केलेले. कोळंबीच्या पाठीवर जो काळा धागा असतो तो मात्र काढायला अजिबात विसरू नका. छान बघा मसाल्यामध्ये परतून घेतलं. आता तुम्ही मसाला कोळंबी जर करत असाल तर याच्यावर पाणी ठेवायचं आणि मसाला कोळंबी करायची, पण मी रस्सा करते. आता हे बघा, एवढं झालं की तुमची कोळंबी मसाला कोळंबी तयार झाली आहे की नाही. एका रेसिपीमध्ये दोन रेसिपी होतात. तर छान परतून घेतलं आणि आता याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे मी. गरम पाणी म्हणजे उकळलेलं पाणी घालायचं. मी कुठल्याही भाज्या असू देत, नॉनव्हेज असू दे, गरमच पाणी वापरते, अगदी उकळून ठेवलेलं पाणी वापरते. स्वयंपाकाला घेतलं की भाज्या करायला घेतलं की मी बाजूला पाणी गरम करायला ठेवते. सगळ्याच कालवणाच्यामध्ये मी गरमच पाणी घालते. थोडंसं झाकून ठेवायचं आणि बघू शकता मस्त अशी कोळंबी रस्सा तुमचा तयार झाला. खूप छान होतो अगदी. माशांच्या प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही आंबट जो पदार्थ आहे तो चिंच घाला किंवा कोकम घाला, पण चिंच लिंबू घालू शकता, पण थोडंसं आंबटसरपणा असावा. बघा, आणि मस्त कोळंबीचा रस्सा तयार झाला. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे शिजून तयार होतं. जास्त वेळ पण शिजवायचा नसतो, कारण जेवढं तुम्ही कोळंबी शिजवाल तेवढी ती कडक होते. त्यामुळे अगदी थोडीशीच शिजवून घ्यायचे, पाच ते सात मिनिट. आणि बघू शकता मस्त असा हा कोळंबीचा रस्सा तयार झाला. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर माशाचं कुठलंही कालवण करत असाल तर तांदळाची भाकरी करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.